नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे समाधान काळे शेतकरी मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. गेल्या काही दिवसांमध्ये प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये दसऱ्यापासून कापसाचा लिलाव चालू झाला आहे. आता कापूस बाजारभाव कितीपर्यंत पडणार? पंधरा ऑक्टोबरपासून सर्व रेकॉर्ड तोडणार, काय आहे सविस्तर चर्चा. कापूस भाव लेटेस्ट, कापूस अंदाज, आजचा कापूस बाजार भाव. चला तर मग. Cotton rate. भारतीय शेतीत कापूस हे एक अत्यंत महत्त्वाचे नगदी पीक मानले जाते. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे हा कापूस आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, कारण कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये दररोजच्या व्यवहारात कापसाचा भाव प्रति क्विंटल आठ हजार पाचशे ते नऊ हजार रुपयाच्या आसपास फिरतो. कॉटन. कापसाच्या बाजारात भाव कमी होण्याचे चिन्हे दिसत आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने जाहीर केलेला हमी भाव एम आर पी शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरतो. सरकारने मध्यम लांबीच्या धाग्याच्या कापसासाठी सात हजार सातशे दहा रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल दर निश्चित केला आहे. या दरामध्ये शेतकऱ्यांना किमान उत्पन्नाची हमी मिळते. परंतु कापसाची विक्री करताना भारतीय कापूस महामंडळाने सी सी आय काही विशिष्ट अटीचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधीपासून योग्य तयारी करणे महत्त्वाचे आहे. सी सी आयकडे कापसाची ऑनलाईन नोंदणी. कापसाची ऑनलाईन नोंदणी एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत कापूस कपास किसान ॲपद्वारे करता येणार. नोंदणीसाठी शेतकऱ्यांकडे सातबारा उतारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक असणे आवश्यक आहे. फक्त नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना सी सी आय केंद्रावर कापूस विकता येईल. कापूस विकल्यानंतर थेट पैसा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. ही नोंदणी प्रक्रिया शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. नोंदणी न केल्यास हमीभावाचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा कापसाच्या विक्रीचा योग्य आर्थिक फायदा मिळेल. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी वेळ न गमावता तात्काळ ई पीक पाहणी प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. या कामासाठी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे आधीच तयार ठेवावीत. एक सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेत सहभागी होणे आवश्यक आहे. कापसाच्या बाजारभावात अंदाज घेऊन हमीभावात विक्री करणे सुरक्षित आणि लाभदायक ठरते. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित आर्थिक फायदा मिळू शकतो. उत्पन्नातील निश्चितता कमी करण्यासाठी ही पद्धत महत्त्वाची आहे. वेळेत तयारी करून शेतकऱ्यांनी या संधीचा पूर्ण फायदा घ्यावा. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. भद्रावती बाजार समिती, आवक पस्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कोपरना बाजार समिती, आवक एक हजार एकशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर पुढची बाजार समिती वरोरा, आवक पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जाणून घेऊया पुढची बाजार समिती किनवट, आवक एक्कावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल.
चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. किनवट बाजार समिती, आवक छत्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. सावनेर, आवक पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आणि किनवट बाजार समिती, आवक वीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती, आवक बारा क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे पन्नास प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ सहा हजार नऊशे पन्नास. वरोरा बाजार समिती, आवक दोनशे साठ क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. तुमच्याकडे काय बाजारभाव चालू आहे कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल आणि अपडेट रोजची मिळेल.